नमस्कार. शिवार माझा, शेती माती अन कष्टकऱ्यांचा आवाज. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाफेड येथील कार्यालयावरती कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जो मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी शेतकरी पुत्र हरसिंग भाऊ ठोके यांनी सर्वांना या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी आवाहन केले आहे. तसेच नववर्षाचे त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
जय जवान जय किसान. आज एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या वर्षाचा शेवटचा दिवस आणि उद्या येणारा एक जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्षाचं आपण स्वागत करू. परंतु या वर्ष नवीन वर्षाची सुरुवात असं करूया की शेतकऱ्याच्या पोरांना सांगतो, आपण संकल्प करून या का इथून मागे आपण जी गुलामी केली असेल राजकीय पक्षाची ती सोडून द्या आणि उद्यापासून नवीन संकल्प करा. येणारा दिवस हा माझ्या शेतकरी बापासाठी लढेन, राजकीय गुलामी सोडेल, माझ्या शेतीमालाला भाव नाही, माझा शेतकरी आत्महत्या करतो, आमच्या शेतकऱ्यांचं कसं होणार जीवनमान? कारण शेतीमालाला भाव असला तरच शेतकऱ्यांचं जीवन होणार. एकीकडे निसर्गाची हानी, एकीकडे राजकीय हानी आणि येणाऱ्या काळात मी कोणत्याही राजकीय पक्षाची गुलामी न करता माझ्या शेतकरी बापासाठी लढेन, येणाऱ्या पिढीसाठी लढेन असा संकल्प करा. आणि जो उद्या आपला नाफेड पिंपळगाव येथे जो कांदा मोर्चा आहे, ट्रॅक्टर मोर्चा आहे, त्यातील सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हा. ज्याचा कांदा असेल त्यांनी पण या उद्या पिंपळगावला दहा वाजता आणि ज्यांचा नसेल त्यांनी पण या. उद्या सकाळी आपण जातोय आठ वाजता पिंपळगाव नाफेड कार्यालयावर आपला कांदा विकण्यासाठी. त्यामुळे येणाऱ्या वर्षात आणि येणाऱ्या काळात संकल्प करा शेतकऱ्यापुरांनो, नाहीतर आपलं जीवन जगणं हे कठीण होऊन जाईल. कारण ज्या लोकप्रतिनिधींना निवडून देतो त्यांना आपल्या समस्या मांडण्यासाठी निवडून देतो, पण या लोकप्रतिनिधींनी ना विधानसभेत आवाज उठवला ना लोकसभेत आवाज उठवला. त्यांच्याजवळ पगारवाढ असते, त्यांच्याजवळ निधी असतो, तेव्हा एकमताने ठराव पास करून त्यांच्यासाठी ते आवाज उठवतात. एका रात्रीतून सत्ता बदलवतात आणि तुम्ही कोणालाही मतदान दिले तर ते सर्व एकत्र संगनमताने काम करतात. त्यामुळे सर्व शेतकऱ्याच्या मुलांना मी सांगणं आहे की शेतकऱ्यांच्या पोरांनो एकत्र या आणि शेतकरी बापासाठी लढायला शिका. हा नवीन वर्षाचा संकल्प करा आणि उद्या सर्वांनी शेतकरी बांधवांनी नाफेड पिं बसंत पिंपळगाव येथे नाफेड कार्यालयावर आपला कांदा मोर्चा आहे, आपला कांदा तिथे विकायचा आहे. सर्व शेतकरी बांधवांनी यावं असं मी आवाहन करतो. येणाऱ्या वर्षाच्या एक जानेवारीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय जवान जय किसान.